जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथे भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त श्री श्री राधा,माधव इस्कॉन मंदिरात आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. याप्रसंगी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी भगवान श्रीकृष्णांची मनोभावे पूजा करून दर्शन घेतलं. जगभरात असलेली इस्कॉन मंदिरं ही भक्तिभावाने परिपूर्ण असून भाविकांना सेवा देण्यासाठी ओळखली जात आहेत. कोल्हापुरातील हे इस्कॉन मंदिर याला अपवाद नसून हजारो संख्येने भाविक भक्त या भावपूर्ण सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी सत्यजित नाना कदम, अत्रे ऋषी प्रभू, बलराम गोप प्रभू, गदाधर देवदास आदी मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.